श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 12वे. माझे नाव कृष्णा माता आहे. दत्तगुरू महाराजांच्या समोर असलेल्या त्या उघड्या सभामंडपात भाविक मंडळींची खूप गर्दी झाली होती आणि आता थोड्या वेळातच आरती सुरू होणार होती. मी त्या गर्दीमध्ये अगदी सर्वांच्या पुढे आरतीला उभा होतो. तेव्हा मला त्या जवळच्या भाविकांनी विचारले, का हो, तुम्ही दत्ताला प्रश्न करायला उभे आहात की दर्शनासाठी? तेव्हा मी त्यांना विचारले, असे वेड्यासारखे काय बोलता? दत्तगुरूंना प्रश्न विचारायचे असतात काय? माझ्या या बोलण्यावरून मी नवीनच येथे आलो आहे हे त्या मंडळींनी बरोबर जाणले आणि ते भाविक म्हणाले, अहो, आपल्या शरीरात अतृप्त आत्मे प्रवेश करून ते आपल्याला नेहमी सतावीत असतात. त्याचप्रमाणे दत्तगुरूंना आपल्या आत्मोद्धारासाठी प्रश्न विचारत असतात. हे ऐकून तिथल्या परिस्थितीचा अंदाज आला आणि त्या अदृश्यातील आवाजांचे गूढ आता लक्षात आले. त्यांच्या तिथल्या नियमानुसार आरती सुरू झाली आणि सभामंडपातील बरीच मंडळी डोलू लागली. थोड्याच वेळात ती मंडळी जोरजोरांनी वाकडी तिकडी नाचू लागली. नाचता नाचता मध्येच मोठमोठ्यांनी आक्रोश करू लागली आणि काही मंडळी, ए दत्ता, अरे दत्त्या, आम्हाला लवकर सोडव असे म्हणू लागली. आमच्याकडून काय चुकले, आता आम्ही काय करू? दत्तगुरूंना असे वेगवेगळे प्रश्न करून आपल्या स्वतःचाच तोंडात मारून घेत होती. त्या मंडळींची ती दयनीय अवस्था पाहून मला गहिवरून आले. यावेळी मला श्रींचे एक वाक्य आठवले, वासना मरता मरत नाही, ती भगवंतांच्या अखंड नामस्मरणानेच मरते. हे श्रींचे वाक्य आठवून मला श्रींच्या जीवनातले काही प्रसंग डोळ्यासमोर येऊ लागले. एका पिशाच्याला श्रींनी माणगंगेच्या काठी कांद्याची भरपूर भजी खायला घालून त्याला मुक्त केले. श्रींनी देहधारी जीवांना मुक्त केलेच, शिवाय देह नसणाऱ्या अतृप्त आत्म्यांनाही सद्गती दिली. येथे दत्तासमोर नाचणाऱ्या अतृप्त आत्म्यांची स्थिती पाहून कोणालाही त्यांची कीव आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा या मंडळींच्या अंगात संचार होतो तेव्हा ही मंडळी भराभर पाण्याचे हंडेच्या हंडे घट्ट करतात. अशी त्यांच्याजवळ विलक्षण शक्ती प्रगट होत असते. तेथील उंच उंच खांबावर संचारलेली म्हातारी माणसेसुद्धा एखाद्या माकडाप्रमाणे सरसर वर चढून खाली येत असत.
श्री दत्तगुरूंच्या मंदिराला काही पिशाचे भराभर प्रदक्षिणा घालत आणि दत्तासमोर येऊन आपापली डोकी नारळासारखे आपटत असत. अशी काही दिवस शिक्षा भोगून झाल्यावर श्री दत्त महाराजांची कृपा त्या पिशाच्यावर होऊन त्यांना मुक्ती मिळते, असा येथील दिव्य महिमा आहे. हा दिव्य आरतीचा कार्यक्रम पाहून आमची स्वारी तेथील कल्लेश्वराच्या मंदिराच्या परिसरात मुक्कामासाठी आली. तेथील एका सेवकाने आम्हाला गूळ शेंगदाणे दिले. हा दत्त महाराजांचा प्रसाद ग्रहण करून आमची स्वारी जपाला बसली. 4 तास जप करून झोपी गेलो. प्रवासात कोणाशीही न बोलल्यामुळे नामस्मरण संख्या पूर्ण झाली होती. संख्या पूर्ण झाल्यामुळे अंथरुणावर म्हणजे पोत्यावर पडता क्षणी झोप लागून गेली. त्या रात्री एक सुंदर स्वप्न पडले. संध्याकाळी आरतीच्या वेळी जे दृश्य पाहिले होते तेच दृश्य स्वप्नात आले. दत्तगुरूंच्या समोरच्या सभामंडपात अनेक पिशाच्यांची गर्दी झाली होती. सर्व पिशाच्य मंडळी तांडव नृत्य करीत होती. याच्यापुढे हे दृश्य पाहिले ते प्रत्यक्ष दृश्यापेक्षा विलक्षण होते. स्वप्नामध्ये सोहळे नेसून मी दत्तगुरूंच्या निर्गुण पादुका मंदिरात गेलो. आतमध्ये प्रवेश करता क्षणी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा एकसारखा ध्वनी कानावर ऐकू आला. त्या गाभाऱ्यात निरीक्षण करून पाहिले, परंतु तेथे निर्गुण पादुकांशिवाय काहीच दिसत नव्हते. तसा तो गाभारा खूपच लहान होता. दत्त दिगंबराची धून ऐकून माझ्यातील अष्टसात्विक भाव एकदम जागृत झाले. डोळ्यातून एकसारखे अश्रू ओघळू लागले. एवढ्या श्री दत्तगुरूंच्या पादुकांमधून एक दिव्य तेजस्वी सगुण मूर्ती प्रगट झाली. अंगावर काषाय म्हणजे भगवी वस्त्रे परिधान केलेली होती. काषाय वस्त्राच्या रंगाचे तेज त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होते. कपाळावर भस्मांच्या आडव्या 3 रेषा फारच शोभून दिसत होत्या. या योग्याने पद्मासन घातलेले होते. यांच्याच तोंडून दिगंबरांचा मंत्रध्वनी निघत होता. त्यांचे हे दिव्य रूप पाहून माझी नजर त्यांच्या चेहऱ्यावर एकसारखी खिळून होती. एकाएकी तेथे एक दिव्य असा चमत्कार घडला. माझ्या श्रींची स्वारी त्या महायोग्याच्या ठिकाणी प्रगट झाली आणि ते योगी अंतर्धान पावले. श्रींना पाहताच मला अतिशय आनंद झाला आणि मी त्यांना एकदम साष्टांग नमस्कार घातला आणि मान वर करून श्रींच्याकडे पाहिले तर काय, श्रींनी दत्तगुरूंचे रूप धारण केले. मध्यभागी श्रींचा चेहरा आणि दोन्ही बाजूचे चेहरे दिव्य योग्याचे दिसले. एका हातामध्ये त्रिशूळ घेतलेला होता. तो त्रिशूळ सुवर्णाचा असून चमकत होता. श्री दत्तगुरूंनी आपली सर्व आयुधे धारण केलेली असून गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा धारण केलेल्या होत्या. असे ते माझ्या श्रींचे दिव्य रूप पाहून माझे मन थक्क झाले. तेव्हा श्री दत्त म्हणाले, चला आपण आता भक्तांचा समाचार घेऊ. असे म्हणून स्वारी बाहेरच्या मोकळ्या सभामंडपामध्ये येऊन दाखल झाली. तेथे मंडपात पिशाच्यांची गर्दी खूप होती. श्री दत्तगुरूंना पाहताच ती सर्व पिशाचे जोरजोराने नाचू लागली, मोठमोठ्याने आक्रोश करू लागली आणि श्री दत्तगुरूंना शरण येऊन विनवू लागली, हे दयाळा, आमचा उद्धार कर. आमच्याकडून अनेक अपराध झालेले आहेत. तू ते अपराध आपल्या पोटात घालून आम्हाला क्षमा कर. असे म्हणून ती पिशाचे श्री दत्तगुरूंच्या समोर लोळू लागली. तेव्हा श्रींना त्यांची दया आली आणि त्यांनी त्रिशूळाच्या दांड्याने सर्वांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अक्षरशः श्रींनी तेव्हा शंकरासारखे तांडव नृत्य सुरू केले. पुन्हा श्रींनी त्रिशूळ फिरवले. आता त्रिशूळाचा दांडा श्रींनी हातात घट्ट पकडून पुढच्या तीन अनकुचीदार शूळांनी सर्वांची मुंडकी उडवण्यास सुरुवात केली. अगदी थोड्या वेळातच तेथील वातावरण अगदी रणभूमीसारखे दिसू लागले. तेव्हा श्रींचा चेहरा महाकालीसारखा भीषण दिसत होता. याप्रमाणे श्रींच्या स्वारीने थोड्याच वेळात सर्व पिशाच्यांना साफ करून टाकले. एकही पिशाच्य शिल्लक राहिले नाही. असे पाहून श्रींची स्वारी शांत झाली आणि श्रींनी पुन्हा आपले पूर्ववत शांत, गंभीर, सात्विक रूप धारण केले. हातातील सर्व आयुधे आणि बाजूचे दोन्ही चेहरे अदृश्य झाले. श्रींचे ते पूर्ववत शांत स्वरूप पाहून मला आनंद झाला. पुन्हा श्रींना मी साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्री म्हणाले, आज सर्व पिशाच्यांना मुक्ती मिळाली. नंतर पुढे श्री म्हणाले, बाळ चल आता आपण संगमावर स्नानसंध्या करून घेऊ. हे वाक्य ऐकले आणि मला जाग आली. यानंतर आमच्या स्वारीने झोळा खांद्यावर टांगला आणि वैखरीने श्रीराम जय राम जय जय रामची धून सुरू केली आणि आमची पावले त्या भीमा अमरजा संगमाकडे वळली. साधारण तासभरात मी संगमावर येऊन पोहोचलो. संगमात अगदी मनसोक्त स्नान करून सूर्यनारायणाकडे तोंड करून संध्या करण्यास सुरुवात केली. माझी संध्या पूर्ण होऊन तेथेच संगमात हातात माळ घेऊन जप करण्यास सुरुवात केली. तेथे खूपच प्रसन्न वाटत होते. 5-6 जपाच्या माळा झाल्या असतील नसतील तेवढ्यात माझ्या कानावर अदृश्यातून कोणीतरी व्यक्ती बोलल्याचा आवाज आला. ती व्यक्ती म्हणत होती, अरे बाळ, तुझ्याकडे पाहून मला फार आनंद होतो आहे. माझे एक काम करशील का? तेव्हा मी त्यांना विचारले, आपले काय काम आहे? आपण कोण आहात? माझ्यासमोर प्रगट व्हा. नंतर श्रींची जशी इच्छा असेल तसे आपण करू.
असे म्हणताच माझ्यासमोर एका शास्त्रीबुवांची स्वारी समोर उभी राहिली आणि त्यांनी मला हात जोडून नमस्कार केला. मीही त्यांना प्रति नमस्कार केला. तेव्हा शास्त्रीबुवा बोलू लागले, पूर्वी मी या क्षेत्रात खूप दिवस वास्तव्य केले, परंतु शास्त्राभ्यासाशिवाय जप तप पारायण काहीच केले नाही. गुरुचरित्राचा सप्ताह करण्याची इच्छा असूनही त्यावेळी माझ्यातल्या अहंकारामुळे दत्तगुरूंची सेवा घडली नाही. तरी माझी इच्छा एवढी पुरी केल्यास मी मुक्त होईन. हे त्यांचे केविलवाणे बोलणे ऐकून मला गहिवरून आले. तेवढ्यात श्रींची स्वारी माझ्यासमोर नदीच्या काठावर हजर झाली. मी त्वरित पाण्याबाहेर किनाऱ्यावर येऊन श्रींना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्री म्हणाले, बाळ, शास्त्रीबुवांची इच्छा पुरी कर. एवढे बोलून शास्त्रीबुवांसह श्रींची स्वारी अदृश्य झाली. श्रींची आज्ञा हेच माझे साधन. नंतर मी संगमावरच्या पादुका मंदिरी जाऊन श्री दत्तगुरूंना साष्टांग नमस्कार केला. त्याबरोबर त्या पादुकावरील पुष्पे खाली पडली. यावरून दत्त महाराजांची स्वारी फार प्रसन्न आहे असे ध्यानात आले. तेथेच जवळ भस्माचा डोंगर आहे आणि तिकडे काही मंडळी चालली होती. मीही त्यांच्याबरोबर तेथे गेलो. खरोखरच तेथे त्या डोंगरावर भस्माशिवाय दुसरी आणखीन कोणती माती नव्हती. आता हा डोंगर जवळजवळ जमिनीच्या सपाटीला आलेला आहे. त्या डोंगराच्या थोड्या अंतरावर इंदूरचे समर्थ नाना महाराजांच्या धर्मशाळेचे बांधकाम चालू होते. यानंतर आमची स्वारी पुन्हा संगमावरच्या मंदिरी आली. काल भेटलेले श्री भट्टारू पुन्हा भेटले. ते आपल्या साधना कक्षामध्ये मला घेऊन गेले. त्यांना मी श्री गुरुचरित्र पारायण करण्याचा मानस सांगितला. हे ऐकून त्यांना आनंद झाला आणि त्यांनी लगेच विचारले, पोथी आहे का? मी नाही म्हणून सांगताच लगेच त्यांनी एक पोथी माझ्या हातावर ठेवली आणि मला त्यांनी पादुका मंदिराच्या परिक्रमेच्या रस्त्यावर एक जागा दाखवून दिली. त्याच दिवसापासून पारायणाची सुरुवात झाली. पारायण आणि आपला नेहमीचा जप असा कार्यक्रम येथे सुरू झाला. दुपारच्या भिक्षेच्या वेळी थोड्याच अंतरावर असलेल्या औदुंबराच्या एका वृक्षाजवळ जाऊन आमची स्वारी जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करीत असे आणि त्या वृक्षाच्या खाली पडलेली फळे गोळा करून घेत असे. नंतर त्या फळांमधून अष्टदिक्पालांच्या नावाने त्या त्या दिशेला एक एक फळ देत असे. नंतर गाय, अतिथी यांच्या नावाने काही फळे जमिनीवर ठेवून देत असे. नंतर श्रींना तसेच गुरुचरित्र पोथीला फळांचा नैवेद्य अर्पण करून राहिलेली औदुंबराची फळे यथेच्छ ग्रहण करीत असे. पोट यथेच्छ भरल्यानंतर एकांतात जाऊन हातात माळ घेऊन श्रीराम जयराम जय जयरामचा जप करत श्रींच्या तसबीरीभोवती 108 प्रदक्षिणा घालत असे.
गाणगापूर क्षेत्री कर्नाटकी मंडळी खूप दिसत असत. दत्तगुरूंच्या पोथीचे पारायण अगदी व्यवस्थित चालू होते. पारायणाच्या तिसऱ्या दिवशी कानात स्पष्ट आवाज आला, बाळ, सप्ताह पूर्ण झाल्यावर कृष्णा गावला प्रस्थान कर. आवाज श्रींचाच होता हे मी ओळखले. श्रींचा आवाज ऐकून मनाला फार आनंद झाला. पारायणाच्या शेवटच्या दिवशी एक चमत्कार झाला. गुरुचरित्रातली शेवटची अवतरणिका वाचत असता त्या शास्त्रीबुवांची स्वारी एकदम समोर प्रगट झाली आणि अतिप्रसन्नतेने त्यांनी मला साष्टांग नमस्कार घातला आणि ते म्हणाले, माझी इच्छा पूर्ण झाली. असे म्हणून शास्त्रीबुवा अदृश्य झाले. पारायण पूर्ण झाल्यावर श्री गुरुचरित्र पोथी ज्यांची होती त्यांना परत केली आणि मी गावातल्या मोठ्या मंदिरात आलो. तेथे ओळीने बरीच मंडळी उभी होती. चौकशी अंती कळले की ही मंडळी भिक्षेसाठी उभी आहेत. तेव्हा तेथील एका सद्गृहस्थाने सांगितले की गाणगापूरला आल्यानंतर भिक्षा मागावीच लागते. मी त्यांना माझ्या सोहळ्याबद्दल थोडी कल्पना दिली. तेव्हा तेथील एक भटजी आपल्या घरी घेऊन गेले आणि म्हणाले, आता मागा भिक्षा. त्याप्रमाणे मी ओम भवती भिक्षांदेही असे म्हणालो आणि त्यांनी मला त्यांनीच दिलेल्या पात्रात 5-6 ओगराळी खीर वाढली. मी ती अति आनंदाने ग्रहण केली. त्यानंतर कृष्णा गावाला कसे काय जायचे म्हणून चौकशी केली आणि त्याप्रमाणे मी तेथील स्टेशनवर आलो. रायचूरकडे जाणाऱ्या आगगाडीला अजून अवकाश होता म्हणून तेथील एका बाकावर बसून गाणगापुरातल्या त्या दिव्य चमत्कारांचे स्मरण करीत राहिलो. आपल्या श्रींना आपल्या भक्तांचे किती प्रेम आहे हे आठवून माझे डोळे पाण्याने भरून येत होते. सद्गुरूंची स्वारी म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मच होय. एवढेच नव्हे तर सद्गुरू म्हणजे परब्रह्माचे परब्रह्म होय असे म्हटले तरीसुद्धा ती अतिशयोक्ती मुळीच होणार नाही. याबाबत श्री समर्थ रामदासांनी दासबोधात सद्गुरूंचे वर्णन अतिशय सुंदर केले आहे. ते म्हणतात, आता सद्गुरू वर्णवेना जेथे माया स्पर्शो शकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. म्हणजे ज्यांचे वर्णन करावयाचे ते तर वर्णनाच्या बाहेर आहेत, कारण की वर्णन करावयाचे म्हटले की मायेचा आधार घेतल्याशिवाय वर्णन करणे शक्य नाही. वर्णन करण्यासाठी ज्या शब्दांचा उपयोग करावयाचा ते शब्दच मुळे मायेपासून निर्माण झालेले आहेत आणि सद्गुरुतत्व पूर्णब्रह्म असल्याने त्याला माया स्पर्श करू शकणार नाही. मग त्या तत्वाचे वर्णन कसे करावे हा एक मोठाच प्रश्न आहे. कारण जर या तत्वाचे वर्णन केले नाही तर सामान्य लोकांना ते कसे कळेल? याचा विचार करून या महापुरुषाने, समर्थांनी अतिशय मोठ्या खुशीने वर्णन केले आहे. ते म्हणतात, श्रुती ही अध्यात्मविद्येचे भांडारगृह आहे. श्रुती साक्षात अध्यात्मविद्येची जननी आहे. परंतु तिचा अभिप्राय असा आहे की ती म्हणते ते परब्रह्माचे स्वरूप मला कळत नाही, कळत नाही, नेती नेती.
नेती नेती शब्द नये अनुमाना, अशा पद्धतीने त्या परब्रह्माचे वर्णन श्रुतीने केलेले आहे. तर माझ्यासारख्या अज्ञानी माणसाला ते काय करणार, असे समर्थ म्हणतात. ते पुढे म्हणतात, सद्गुरूंना सूर्याची उपमा द्यावी म्हणावी तर जोपर्यंत सूर्याचा प्रकाश आहे म्हणजे फक्त दिवसाच तो उजेड देतो, मावळल्यानंतर पुन्हा अंधारच. परंतु सद्गुरूंचा अभयहस्त ज्या शिष्याच्या डोक्यावर राहतो त्याचा अज्ञानरूपी अंधकार कायमचा नाहीसा होतो. म्हणून सद्गुरूंना सूर्याचा दृष्टांत लागू पडत नाही. सद्गुरूंना परिसाची उपमा द्यावी म्हटले तर तेही योग्य नाही, कारण परीस लोखंडाचे सोने करेल, परंतु त्या सोन्याला दुसऱ्या लोखंडाला सोने करण्याचा अधिकार देत नाही. म्हणून परिसाची उपमाही माझ्या श्रींना लागू पडत नाही, कारण श्रींनी अनेक शिष्यांना आपल्यासारखेच तयार केले आहे. श्री सद्गुरूंना अनन्यतेने शरण गेल्यास आपणासारखी करीती तत्काळ. परंतु केव्हा तर श्री ब्रह्मानंद महाराजांसारखी जेव्हा अनन्यता भाव येईल तेव्हा श्री सद्गुरूंना महासागराची उपमा द्यावी म्हटले तरीसुद्धा ते योग्य नाही, कारण एकतर त्याचे पाणी खारट ढाण आणि दुसरी गोष्ट हा सागर कल्पांती नाश पावतो, तर श्री सद्गुरू तत्व कधीच नष्ट होत नाही. श्री सद्गुरूंना मेरू पर्वताची उपमा द्यावी म्हटली तर मेरू पर्वत कठोर असून तो अचेतन आहे. तसे श्री नव्हेत. श्रींचे अंतःकरण अगदी कोमल असून ते साक्षात ब्रह्मचैतन्य आहेत. यामुळे त्या अचेतन कठोर मेरू पर्वताची उपमा सद्गुरूंना सहन होत नाही. अहो, माझ्या दीनदयाळू श्रींचा एक प्रसंग आहे. श्री सद्गुरूंची स्वारी गोंदवल्या दत्त मंदिरात दुपारच्या वेळी कमरेच्या मागे एकावर एक हात ठेवून फेऱ्या मारत होती. जवळच कासेगावकर हे श्रींचे भक्त तेथे उभे होते. त्यांना श्री फेऱ्या मारता मारता म्हणाले, पुढे जर एखादे संकट येणार असेल तर माझ्या मनाला अगोदरच अस्वस्थता येते आणि आता काहीतरी विपरीत होणार आहे असे वाटू लागते. हे श्रींचे वाक्य कासेगावकर लक्ष देऊन ऐकत होते. एवढ्यात एक मनुष्य आला आणि श्रींना म्हणाला, महाराज, एक मनुष्य कोरड्या विहिरीत पडला आहे. हे ऐकल्याबरोबर या दयासागराचे हृदय पाघळले आणि म्हणाले, अरे त्याला विहिरीतून दोरबीर टाकून वर काढा. असे म्हणून स्वारी लगेच तिकडे गेली. अशा दयाळू श्री सद्गुरूंना त्या कठोर मेरू पर्वताची उपमा कशी काय सहन होईल? विषयांच्या घाणेरड्या चिखलात रुतून बसलेल्या जीवांना नामस्मरणरूपी जलाने अंघोळ घालणाऱ्या अशा माझ्या श्री सद्गुरूंना त्या कठोर मेरू पर्वताची उपमा कशी सहन होईल? पर्वतासारखे कठोर हृदय सद्गुरूंचे नसते. त्यांचे हृदय लोण्याहूनही मऊ असते. सद्गुरुनाथांना गगनाची उपमा तोटकी पडते, कारण गगन हे नुसते शून्य दिसते. तसे सद्गुरू शून्य नाहीत, ते शून्याच्या पलीकडे असलेले स्वरूप आहे.
श्री सद्गुरूंना पृथ्वीची उपमा द्यावी आणि म्हणावे की सद्गुरू पृथ्वीसारखे क्षमाशील आहेत, निश्चल आहेत, तरीसुद्धा हे बोलणे सद्गुरुतत्वाला लाजवल्यासारखेच वाटते. कारण की पृथ्वी भूकंप होऊन दुभंगते, तसे सद्गुरुतत्व दुभंगत नाही, ते निश्चल आहे. म्हणून श्री सद्गुरूंना पृथ्वीची उपमा योग्य नाही. सद्गुरू अमृतासारखे आहेत म्हणावे तर स्वर्गातील देव अमृत पिऊनसुद्धा अमर होत नाहीत, केवळ ते नावानेच अमर असतात. परंतु सद्गुरू ज्याच्यावर कृपा करतात ते शिष्य खऱ्या अर्थाने अमर होतात. बरे श्री सद्गुरूंना चिंतामणीची उपमा द्यावी तर तीही योग्य नाही, कारण सद्गुरू आपल्या शिष्याची चिंता ज्ञानरूपी शस्त्राने नाहीशी करतात, तर त्याला चिंतामणीची काय किंमत. बरे सद्गुरूंना कामधेनूची उपमा द्यावी तर ते योग्य नाही, कारण सद्गुरुदेव शिष्याच्या मनात कोणत्याही प्रकारची कामनाच उरू देत नाही, तर त्या कामधेनूचे दूध कोण पिणार? म्हणून श्रींना कामधेनूची उपमा साजेशी नाही. सद्गुरूंना श्रीमान श्रीमंत म्हणावे तर ते अगदीच अयोग्य आहे, कारण ज्यांच्या चरणी मोक्षलक्ष्मी निवास करते त्याला त्या नाशिवंत अशाश्वत श्रीमंतीची काय वाहवा असणार. थोडक्यात सांगायचे म्हणजे मायेच्या प्रांतातली कोणतीही उपमा श्री सद्गुरुनाथांना लागू पडत नाही. हे सर्व वर्णन करून श्री समर्थ रामदास स्वामीजी म्हणतात, तयासी उपमा काय द्यावी, नाशिवंत सृष्टी आघवी, पंचभूतिक उठा ठेवी न चले तेथे. म्हणोनी सद्गुरु वर्णवेना, हेगे हेची माझी वर्णना, अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. म्हणजे सद्गुरूंचे वर्णन करता येत नाही, हेच त्या सद्गुरू परब्रह्माचे वर्णन समजावे. एवढे सांगून समर्थ गप्प बसले. याचा अर्थ असा झाला की समर्थ सद्गुरू देखील आपल्या स्वरूपाचे वर्णन करू शकत नाहीत. हेच त्या सद्गुरूंचे वर्णन होय. अहो, श्रींनासुद्धा एकदा महाभागवत कुर्तुकोटी या शिष्योत्तमाने विचारले होते, महाराज आपण ब्रह्म आहात काय? तेव्हा श्रींनी त्यांना सांगितले, ते मला माहीत नाही, परंतु त्या ब्रह्माचा अनुभव मी तुला देऊ शकतो. यामध्ये फारच मोठे गूढ आहे, कारण मी ब्रह्म आहे म्हटले की त्या ब्रह्माचे ब्रह्मपण कमी होते, मग ते कसले ब्रह्म? म्हणून या स्वारीने सांकेतिक उत्तर दिले आहे, फक्त संकेत केला आहे. म्हणूनच श्री समर्थ म्हणतात, अंतर्स्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. असो. श्री सद्गुरूंचे अशा प्रकारे मनात दिव्य विचार येत होते आणि माझे डोळे पाण्याने भरून येत होते. एवढ्यात रायचूरकडे जाणारी आगगाडी आली आणि आमची स्वारी श्री समवेत आगगाडीच्या डब्यात बसली आणि थोड्याच वेळात गाडीने दीर्घ शिट्टी वाजवली.
आमच्या स्वारीचा प्रवास पुढे चालू झाला. नंतर 10-15 मिनिटांनी जपाची मोठी माळ काढली आणि मांडी घालून मी जपास सुरुवात केली. प्रवासामध्ये उगीचच ओळखी करून घेण्याची सवय मला नसल्याने जपामध्ये कधी व्यत्यय आला नाही. साधकांनी शक्यतो अगदी लोकांपासून गुप्तच राहावे, नाहीतर साधना कधीच पुरी होणार नाही. भगवंताने मनुष्य प्राण्याला अगदी अल्पसे आयुष्य दिले आहे. दिलेल्या 100 वर्षातून पहिली 5-6 वर्षे अगदी अज्ञानामध्ये जातात. नंतर पुढची 1.5 ते 2 तपे ऐहिक शिक्षणामध्ये जातात. नंतरची काही वर्षे विषय सुखामध्ये बर्बाद होतात. प्रपंचातील अनेक सुखदुःखे सहन करून मनुष्य प्राणी अगदी बेजार होऊन जातो. त्याच्याकडून आता उत्साहाने कोणतीच कामे व्यवस्थित होत नसल्याने नोकरीवरून त्यांना निवृत्त करण्यात येते. जन्मभर केलेल्या खटपटी लटपटी सर्व काही चांगली वाईट कर्मे डोळ्यासमोर येऊन त्या गोष्टींचेच चिंतन पुढे सुरू होते आणि त्या चिंतनापासून मनाचा उद्वेग वाढत जाऊन अनेक मानसिक तथा शारीरिक रोगांच्या अधीन व्हावे लागते. तेव्हा त्यांचे डोळे उघडतात, परंतु बैल गेला आणि झोपा केला अशी अवस्था होते. तरीसुद्धा तुम्ही निराश होऊ नका. भगवंताला शरण जाऊन त्याची करुणा भाका. राहिलेला काळ भगवंताच्या नामस्मरणात घालवा, असा दिलासा माझे श्री नेहमीच भक्तांना देतात. आमची आगगाडी बिनतक्रार व्यवस्थित चालली होती. नामस्मरण त्या आगगाडीच्या आवाजाच्या लयीबरोबर छान चालले होते. अधूनमधून उगीचच अंतःकरण गहिवरून येऊन डोळ्यातून पाणी वाहत असे. नामस्मरणाने अंतःकरण अतिशय पवित्र होऊन त्याला दिव्यता येते. त्या मनाला कोणाचेही यत्किंचित दुःख सहन होत नाही. ते मन दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होते, तर दुसऱ्याचे सुख पाहून आनंदित होते. नामस्मरणाने सत्वगुणाची वाढ होते. नामस्मरणाने मन अत्यंत नाजूक बनते. भगवंताबद्दल अथवा सद्गुरूंच्या आठवणीने अंतःकरण गहिवरून येऊन अष्टसात्विक भाव जागृत होऊन डोळे पाण्याने भरून येतात. नामस्मरणाने अनेक दिव्य अनुभव येतात. आमची स्वारी आगगाडीच्या खिडकीतून बाहेरची दृश्ये पाहत होती. विविध प्रकारांनी नटलेली सृष्टी पाहून मनाला फार प्रसन्न वाटत होते. यावेळी मला ईश्वरावर प्रेम करणाऱ्या दोन साधकांची आठवण झाली. हे दोन साधक एकदा फिरण्यासाठी हिमालयात गेले. तेथील अतिसुंदर सृष्टी पाहून त्यांचे मन अत्यंत मोहून गेले आणि दोघेही एकमेकांना म्हणाले, भगवंताची लीला किती दिव्य आहे, आपण साधनेसाठी येथेच राहूया. त्यानुसार ते दोघेही तेथेच राहू लागले. दोघांनी साधनेसाठी बसायला वेगवेगळ्या जागा पसंत केल्या. एक साधक डोळे झाकून ध्यान करीत असे, तर एक साधक डोळे उघडे ठेवून सृष्टीचा आनंद घेत असे. एकदा दोघेही एके ठिकाणी आले असता त्यांनी एकमेकांना साधनेची पद्धत विचारली. तेव्हा एकाने दुसऱ्याला सांगितले, मी डोळे झाकून त्या ईश्वराचे ध्यान करतो तेव्हा त्याला हे ऐकून फार आश्चर्य वाटले. अरे, आपण येथे भगवंताची सृष्टी पाहण्यासाठी थांबलो आहे ना? त्या सृष्टीकडे पाहून तो परमात्मा किती विविध रंगांनी नटलेला आहे हे समजून येते. तेव्हा तो डोळे झाकून ध्यान करणारा साधक स्मित करून म्हणाला, ही सृष्टीच जर इतकी सुंदर आहे तर या सृष्टीचा निर्माणकर्ता किती सुंदर असेल. अशा या महान परमात्म्याचे मी ध्यान करतो. तात्पर्य, सृष्टीतील जे जे काही दिसते ते ते सर्व काही दिव्यच आहे. हे दिव्य ज्या महादिव्यातून निर्माण झाले त्या दिव्याकडे जाणे म्हणजेच आपले स्वस्वरूप होय. म्हणजेच सर्व आनंदाचे मूळ आपले आत्मस्वरूप आहे. त्या आनंदाची प्राप्ती करण्यासाठी कलियुगामध्ये भगवंताच्या नामस्मरणासारखा सोपा उपाय नाही. इकडे आगगाडीत जवळपासच्या लोकांनी आपापले डबे काढून भोजन करण्यास सुरुवात केली. जवळ बसणाऱ्या एका प्रवाशाने माझ्या खाण्यापिण्याची चौकशी केली. त्याला मी सांगितले, कृष्णा गावात पोचल्यावर भिक्षा मागून अन्नग्रहण करेन, प्रवासातले मला चालत नाही, असे मी त्या गृहस्थांना सांगितले. तेव्हा त्यांनी मला खाण्यास 2 केळी दिली. नंतर माझी चौकशी करून ते म्हणाले, येथून दुसरे स्टेशन कृष्णा गाव आहे. तेथे कृष्णाकाठी रेल्वे पुलाजवळच एक दत्त मंदिर आहे, तेथे तुम्ही जा, पुढची सर्व व्यवस्था होईल. हे ऐकून समाधान झाले. मला कोणत्याच प्रकारची काळजी करण्याचे कारणच नाही. श्रींच्या कृपेने काळजी करण्याचा कधीही प्रसंग आला नाही. आपण फक्त श्रींनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण करत राहावे आणि श्रींची लीला पाहत राहावी, एवढेच मला कळते. ही श्रींचीच लीला आहे. कृष्णागाव स्टेशन येताच मी झोळी खांद्यावर टांगली आणि प्रवाशांच्या मागे उभा राहिलो. उतरणाऱ्यांची गर्दी विशेष नसल्यामुळे गाडीच्या मागे येण्यास जास्त वेळ लागला नाही, बाहेर येण्यास जास्त वेळ लागला नाही. खाली उतरल्याबरोबर तेथील जमिनीची धूळ कपाळाला लावून घेतली आणि तेथील स्थानीय लोकांना कृष्णा नदीकडे जाणारा रस्ता विचारला. येथून 1.5 किलोमीटर कृष्णा आहे असे सांगून त्या लोकांनी रस्ता दाखवून दिला. त्याप्रमाणे माझी वाटचाल सुरू झाली. हा रस्ता त्या कृष्णा गावातून जात असल्याने ते छोटेसे खेडेगाव पाहून मला खूप आनंद झाला, कारण श्रींना अशा लहान खेडेगावात राहायला खूप आवडत असे. तेथील छोटी छोटी कौलारू घरे पाहून मला बालपणाचे पाहिलेले गोंदवले आठवले. आम्ही जेव्हा लहानपणी गोंदवल्यास जात असू तेव्हा ते गोंदवले अगदी असेच्या असेच होते. गोंदवल्यासारखे दिसणारे हे गाव पाहता पाहता ते गाव मागे केव्हाच निघून गेले आणि पुढे एकांत सुरू झाला. तेथून आता केवळ अर्धा किलोमीटरवर कृष्णा नदी राहते. थोडेसे पुढे चालून गेल्यावर आकाशाप्रमाणे निळ्या रंगाची वाहणारी कृष्णामाता दिसू लागली. त्याबरोबर मी जलस्वरूपी श्रींना साष्टांग नमस्कार केला आणि नामस्मरण करत करत झपाझप पावले टाकत आमची स्वारी कृष्णा आईच्या किनारी येऊन पोहोचली. खांद्यावरचा झोळा किनाऱ्यावर ठेवला आणि श्रींची तसबीर तेथेच असणाऱ्या कृष्णामाईच्या एका विशाल दगडाच्या शिळेवर विराजमान केली आणि श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा जय जयकार करून श्रींना साष्टांग नमस्कार केला. तोच काय, श्रींच्या जागी एक सुंदर माऊली शिळेवरून खाली पाय सोडून बसलेली दिसली. तिचा चेहरा मानवी स्त्रियांसारखा नसून अतितेजस्वी होता. तिच्या नाकामध्ये सुंदर नथ होती आणि तिने निळ्या रंगाचे नऊवारी लुगडे नेसलेले होते. कानामध्ये सुवर्णाच्या कुड्या घातल्या होत्या. पायामध्ये नुपुरे घातलेली होती आणि ती माझ्याकडे वात्सल्याने पाहत होती. पाहता पाहता स्मितहास्य करत होती. स्मितहास्य करताना तिच्या तेजस्वी डोळ्यामध्ये मला पाणी आलेले दिसले. ते तेजस्वी डोळे पाहून मी त्यांना विचारले, आपण कोण आहात? हे विचारल्याबरोबर त्या माऊलीचा चेहरा एकाएकी बदलला. त्या ठिकाणी आता माझ्या सद्गुरू माऊलींचा चेहरा दिसू लागला. त्याबरोबर मी भानावर आलो आणि श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून श्रींच्या समोर उभा राहिलो. तेव्हा श्री म्हणाले, माझे नाव कृष्णा माता आहे. असे म्हणून श्री कृष्णा माता अंतर्धान पावली आणि त्या ठिकाणी पूर्ववत श्रींची तसबीर दिसली. ती तसबीर उचलून जोराने माझ्या छातीला दाबून धरली. तेव्हा माझ्या कानावर श्रींचे शब्द ऐकू आले, बाळ, हे जवळचे मंदिर साधनेस उत्तम आहे. हे श्रींचे गोड शब्द ऐकून मला एकदम गहिवरून आले आणि आमची स्वारी त्या मंदिराकडे पाहू लागली. श्रीराम. हरिओम तत्सत.